अखिल कोट ब्रह्मांड नायक चराचर व्याप्त भगवंताच्या इच्छेने निर्मित झालेल्या सृष्टीमध्ये अनेक जीव जन्म घेतात आणि अनेक जीव मरण पावतात. पण प्रत्येक जीवाचा विचार समाज फारसा काळ लक्षात ठेवत नाही. प्रत्येक जीवाचं जीवनचरित्र समाज फारसा काळ लक्षात ठेवत नाही. क्वचित असा वर्ग तयार होतो की ज्या वर्गाचं जीवन हे समाजासाठी आदर्श व प्रेरणादायी ठरत असतं. साडेसातशे वर्षापूर्वी या भूतलावर एका महात्म्याने जन्म घेतला आणि वयाच्या सोळाव्या वर्षी त्यांना माऊली म्हणून संबोधलं गेलं. शांतिब्रह्म एकनाथ महाराज म्हणतात की कृपाळू उदार माझा ज्ञानेश्वर, तया नमस्कार वारंवार. नाथ महाराज काय माऊलींना नमस्कार करत असतील, त्यामागचं कारण आहे. असे को असा कोणता कृपाळूपणा आहे जो माऊलींनी या समाजावरती केला. शुद्धीपत्र आणण्यासाठी पैठणला गेले असता तत्कालीन ब्राह्मण मंडळींना माऊलींना विरोध केला आणि समोर रेडा असताना माऊलींना प्रश्न विचारला की ज्याप्रमाणे तुझं नाव ज्ञान आहे त्याप्रमाणे या रेड्याचं देखील नाव ज्ञान आहे, मग ज्याप्रमाणे तू बोलतोय त्या प्रकारे हा रेडा बोलू शकतो का, असा प्रश्न उपस्थित केल्यानंतर माऊलींनी त्या रेड्याच्या मस्तकावर हात ठेवला आणि हात ठेवता क्षणी तो रेडा वेद बोलू लागला. हा माऊलींचा कृपाळूपणा आहे. चांगदेव महाराज भेटला आल्यानंतर चांगदेव महाराज हे वाघावर बसून आले आणि चांगदेव महाराजांना भेटण्यासाठी माऊली भिंतीवर गेले. परिणाम, मंदिरासाठी भिंत, परंतु ज्या भिंतीवर माऊली बसले त्या भिंतीचा आज मंदिर आहे. हा माऊलींचा कृपाळूपणा आहे. संपूर्ण जगात आपण बघतो की मंदिराला खांब असतात, पण ज्या खांबाला टेकून ज्ञानेश्वरीची निर्मिती झाली त्या खांबाचा आज मंदिर आहे. हा माऊलींचा कृपाळूपणा आहे. माऊलींचा दयाळूपणा कोणता? जन्म झाल्यापासून तर समाधी घेईपर्यंत संपूर्ण समाजाने माऊलींना त्रास दिला. मधुकरी जमा केली असता त्या मधुकरीत माती मिसळवली. मांडे खाण्याची इच्छा झाली, मुक्ताई साहेबांनी खापर खापर मागितले. खापर आणण्यासाठी गेल्यानंतर विसोबा खेचर काकांनी ते खापर फोडलं फोडलं. एवढा त्रास देऊन देखील जेव्हा समाधीचा प्रसंग आला, जेव्हा ज्ञानेश्वरीची निर्मिती झाली, तेव्हा माऊलींनी या समाजासाठी पसायदान मागितलं. एवढा त्रास सहन करून देखील समाजाच्या कल्याणासाठी माऊलींनी ज्ञानेश्वरीची निर्मिती केली. एवढा त्रास सहन करून देखील समाजासाठी माऊलींनी हरिपाठ निर्माण केला. हा माऊलींचा कृपाळूपणा आहे, ही माऊलींची दया आहे. म्हणून एकनाथ महाराज म्हणतात की कृपाळू उदार माझा ज्ञानेश्वर, तया नमस्कार वारंवार. अनेक उपकार माऊलींनी या संतांनी या समाजावर केले. आपलं जीवन समाजाच्या लक्षात राहण्यासाठी आपल्याला उपकार करावे लागतात. या पृथ्वीतलावर असे अनेक घटक आहेत की जे फक्त उपकारासाठी निर्मित झालेले आहेत. शास्त्रकार सांगतात, परोपकाराय वहंती नद्या परोपकाराय फलंती वृक्षाः, परोपकाराय दुदंती गावः, परोपकारार्थ इदं शरीरम. नदीची निर्मिती ही परोपकारासाठी आहे, वृक्षाची निर्मिती ही परोपकारासाठी आहे, गायीची निर्मिती देखील परोपकारासाठी आहे. काय आहे गायीचा परोपकार? तर जिवंत जिवंत असताना गाय ही समाजाला दूध देते, समाजाला आपलं गोमूत्र देते, माणसांसाठी शेण देते. परंतु जिवंत असून उपकार करतेच, त्याचबरोबर मेल्यानंतर सुद्धा आपल्या चामड्याच्या, आपल्या कातड्या स्वरूपात समाजावर गाय ही उपकार करत असते. त्याच प्रकारे शास्त्रकार म्हणतात की परोपकारार्थ इदम शरीरम. आपल्याला देवाने या जन्म दिल्यानंतर या जन्माचा सार्थक काय आहे तर परोपकार. एक मोठ्या व्यक्तीने म्हटले गेलेलं आहे की परोपकार हा माणसाचा दागिना आहे. या जन्मा आल्यानंतर अनेक जणांनी समाजावर परोपकार केले, त्यातीलच अनेक महापुरुषांचे आपल्याला नावं घेता येतील. बाराशेच्या शतकात जर विचार केला तर संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराज, मुक्ताई साहेब, सोपान काका, निवृत्तीनाथ महाराज, संत नामदेव महाराज, संत सावता महाराज. त्याच प्रकारे सोळाशेच्या शतकात जर विचार केला तर जगद्गुरु तुकोबाराय आणि तत्कालीन या स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज. काय आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा या समाजावर उपकार? आपल्या जीवाचा विचार न करता या स्वराज्यासाठी आयुष्यभर ज्यांनी धडपड केली ती छत्रपती शिवाजी महाराज. आज देखील आपण शिवनेरी रायगड सारख्या किल्ल्यावर गेल्यानंतर आपण भगवा झेंडा बघितल्यानंतर आपल्या अंगाला शहारी येतात आणि त्या राजाची आपल्याला आठवण येते. एका कवीने खूप सुंदर म्हणलं आहे, आठवण येते मना मनातून भगवा झेंडा दिसल्यावर, जात पात ना धर्म मानिला जगला माणूस कीवर, पुन्हा जन्म घ्या अशी इच्छा शिवभक्तांच्या हृदयावर, माझ्या राजाचं नाव गाजतय गड किल्ल्यांच्या दगडावर. मी सांगत होतो की आपलं जीवनचरित्र लक्षात ठेवण्याकरिता आपलं कार्य त्या दर्जाचं असावं लागतं, आपलं जीवनचरित्र त्या उंचीचं असावं लागतं. आणि ज्यांनी ज्यांनी समाजावर परोपकार केले, ज्यांनी ज्यांनी आपला देह समाजासाठी झिजवला, त्या सगळ्यांच्या चरणावर नतमस्तक होत असताना जगद्गुरु तुकोबाराय एका चरणात वर्णन करतात की काय द्यावे त्यासी व्हावे उत्तराई, ठेवीत हा पायी जीव थोडा. रामकृष्ण हरी.